बीड तालुक्यातील पालवण गावामध्ये उभा आहे आणि ही पाठीमागं इथले पालवणचे ग्रामस्थ आहेत. मी ज्या ठिकाणी उभा आहे ही दलित वस्तीची स्मशानभूमी आहे. इथे पाठीमागं जर बाजूला पाहिलं तर कॅमेरामॅनला विनंती करेल, ही स्मशानभूमी आहे. इथं समाधी आहे पूर्वीची आणि इथं काय नाव आहे इथं? ही काय पारुबाई, काय नाव आहे? साबळे, द्रौपदीबाई साबळे असं नाव आहे त्या समाधीवर असणारं. 13 तारखेलाच ना, 13 बाजूला सारखा 13 तारखेला इथे एक अंत्यविधी झाला होता. हां, ते पुढे कॅमेरा पुढे. 13 तारखेला हा एक अंत्यविधी झाला होता या ठिकाणी. आणि विशेष म्हणजे ज्या व्यक्तीचा महिला होत्या, काय नाव होतं त्यांचं? मालनबाई ह्या माजी सरपंच आहेत इथल्या, म्हणजे आणि त्यांचा अंत्यविधी होता 13 तारखेला. हा अंत्यविधी यातल्या स्थानिकच्या लोकांनी जे आहे ते रोखला. त्यांचं असं म्हणणं होतं की ही जागा आमची आहे आणि तुम्ही इथं अंत्यविधी जे आहे ते करू नका. आणि त्याच्यानंतर गावामध्ये वातावरण खराब झालं आणि दूषित झालं. पोलीस प्रशासनामध्ये तक्रार करण्यात आली आणि काही जणांच्या विरोधात, जवळजवळ 3 जणांच्या विरोधामध्ये atrocity ॲक्टनुसार, अनुसूचित जाती जमातीच्या कलमानुसार 3 जणांच्या विरोधामध्ये जे आहे ते atrocity गुन्हा दाखल झाला. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ही जागा जी आहे ते स्मशानभूमीची आहे आणि माझ्याकडे 7/12 8 असल्याचा नमुना आहे. मसनवटा 503 आणि 2 आर अशी जमीन आहे इथं. ही मी ज्या ठिकाणी उभा आहे तीच जमीन जी आहे ती या 7/12च्या नुसार ही 2 आर जमीन जी आहे ते स्मशानभूमीला आहे. काय नेमका प्रकार घडला होता त्यांच्याकडून जाणून पुढे या. काय घडलं होतं त्या दिवशी?
सर, 13 तारखेला मालनबाई साबळे यांना ज्या टायमाला इथं आणले होतं अंत्यविधी करण्यासाठी, तर त्यावेळेस भारत मस्के, त्यांची पत्नी रुक्मिणीबाई आणि माऊली हे इथं येऊन माऊली दांडा घेऊन आला आणि रुक्मिणीबाई म्हणले, महाराणो तुम्ही कशाला इथं आमच्या मशानभूमीमध्ये हे मडे जाळीतात, हे फेकून द्या. आणि आम्ही कसं तरी ते एकदम शिव्या देत होते, ते भांडणाच्या मूडमध्ये होते. आणि आम्ही कसं तरी ते अंत्यविधी उरकला. आम्हाला ते वंदनासुद्धा आमच्या बौद्ध पद्धतीने आम्हाला वंदनासुद्धा ते आम्ही एवढे प्रेशरमध्ये होतो, आम्हाला वंदनासुद्धा ते घेता आली नाही. लाकडं फेकून देत होते. आणि तरी ते अंत्यविधी चालू असताना ते वंदना घेता नाही आली आणि तरी पण ते हे जळत असताना एकदम गलिच्छ शिव्या देत होते, जातीवाचक शिव्या देत होते.
मग व्यक्ती कोण आहे तुमच्या?
चुलते माझे.
बरं.
हां.
मग तुम्ही ह्याची तक्रार सरपंच वगैरे कोणाकडे केली? हे आम्हाला होत देत नाही बा.
सर, हे हे जे प्रकरण आहे हे 3-4 वेळ झाले आणि हे जे मॅटर आहे ते हे आम्हाला गाव पातळीवर 1-0% सुद्धा हे मिटायसारखं नाही, कारण की आम्हाला प्रत्येक वेळेस हे दडपायचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामुळे आम्हाला हे गाव पातळीवरचा हे प्रश्न मिटवायचाच नाही. जे शासन करेल.
नाही, सरपंच काय म्हणतात तुम्हाला?
सरपंच सरपंच न जाणत, पण ते
कोण आहे सरपंच? काय नाव सरपंच?
ताई अशोक नजान सरपंच आहेत. पण तुम्ही आता फोन लावला तरी बी सुद्धा एक तास झाले, फक्त 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर सरपंच राहतात, तरी सुद्धा ते इथं येणार. म्हणजे तुम्ही प्रेसवाले असताना तुम्हाला येणार आणि आमच्या दलित समाजाला
जे अंत्यविधी रोखला त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं आहे, इथं आम्ही हे आमच्या घरात इथं जाळू नका, ही आमची दलित मशानभूमी, ही पारंपरिक पिढ्याने पिढ्या आमची मशानभूमी ही.
सरपंचाकडे मांडल्यानंतर काय तोडगा काढतात? ते काढतच नाही.
नाही सर, ते तोडगा आम्हाला म्हणजे ह्या मॅटर म्हणजे गावाबाबतीत आम्हाला काहीच बोलायचं नाही, कारण की
तक्रार केली तुम्ही, atrocity ॲक्ट अंतर्गत गुन्हे दाखल झाले.
हा, गुन्हे दाखल केलं. मग आता तीच चौकशी जे कोर्ट.
अटक कोणाला झाली का?
अटक कोणाला नाही, फक्त आरोपी येते जातेत आणि अटक बी अजून होईना ते आरोपी.
म्हणजे आरोपी मोकाट फिरतात.
हा, आरोपी मोकाट फिरतात.
काय नेमका प्रकार झाला होता? तुम्ही कोण आहे?
सर, ती माझ्या हे लागतात, चुलती लागतात. जेव्हा स्मशानभूमीमध्ये आणलं होतं तेव्हा त्या दिवशी इलेक्शनचा पिरियड असल्या कारणाने आम्ही तिकडेच होतो, आम्ही इकडे आलो पण नाही. इथं आणल्याच्या नंतर सरण टाकलं, सरण टाकल्याच्या नंतर ते उद्ध्वस्त करून फेकून दिलं. याचं कुटुंब एवढं भयभीत झालं, एवढं भयभीत झालं की त्यांनी अंत्यविधी झटकीफट उरकून पोलीस चौकीला आम्ही तिथे गेलो. पोलीस चौकीला रात्रीच्या 2-3 वाजेपर्यंत आम्ही तिथे थांबलो.
मयत व्यक्तीचा कोणी नातेवाईक जवळचा आहे का? कोण? काय नाव? नातू आहे.
म्हणजे हा.
बरोबर. काय घडला होता प्रकार सांगता येईल?
सर, इथं आल्याच्या नंतर इथं लाकडं टाकले होते. लाकडं टाकले की ह्या महिला आल्या इथलच्या आणि त्यांनी.
काय नाव आहे तुझं?
माझं माऊली भारत साबळे. माझ्या आजीत मालनबाई दादाराव साबळे, त्या माझे सरपंच होतात. माझं आजचं म्हणणं आहे की ह्यांनी येऊन असं अत्याचार करायला नव्हता पाहिजे. हां.
म्हणजे ते येऊन थांबवलं तुम्हाला थेट?
हा, थांबवलं की शिव्या द्यायला लागल्या इथं, महाराजांनो इथं ही तुमची जागा नाही, ही आमचीच जागा, इथं सातबारा आमचाच होता, तुम्ही कुठून आलात असं म्हणत होते. हां.
अंत्यविधी होऊ दिला नाही.
अंत्यविधी होऊन दिला नाही सर. मेन तर मग आमच्या बुद्ध धर्मामध्ये बुद्ध वदनात असते का ती सकट करून दिली नाही सर.
म्हणजे एक तर थोडक्यात विटंबना झाली.
हा, विटंबना झाली सर. अंत म्हणजे ते म्हणजे काय अंतिम हे काय म्हणते त्याला आपलं, हा, अंतिमविधीच्या टायमाला विटंबना झाली.
नक्कीच नक्की. तर हे सगळे इथले ग्रामस्थ आहेत, साबळे कुटुंबीय, त्यांचे नातेवाईक आहेत, काही चुलते आहेत, काही नातू आहेत. आणि या प्रकारे इथं जे आहे ते आमचा अंत्यविधी होऊ दिलेला नाही. मरणानंतर व्यक्तीची जी आहे ती विटंबना झाली. खास करून विशेष सांगायचं झालं तर ही जी व्यक्ती होती ते माजी सरपंच होते इथले पालवणचे. विशेष म्हणजे यापेक्षा वेगळी गोष्ट, राजेंद्र मस्के भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष, हे त्यांचं गाव आहे. बजरंग सोनवणे, पंकजा मुंडे यांची जे काही मतदान झालं त्या दिवशी लोकसभेच्या 13 तारखेला बीड जिल्ह्याचं, त्या दिवशी ही प्रकार घडला होता. गेल्या अनेक दिवसांपासून लोकसभेची रणधुमाळी सुरू होती. आम्ही असं करू, आम्ही तसं करू, कुठल्याही जातीभेद करत नाही, कुठल्याही माणसाला आम्ही दुजाभाव देत नाही, अशा प्रकारचे दोन्ही व्यक्तींकडून सांगण्यात येत होतं. बजरंग सोनवणे असतील, पंकजा मुंडे असतील, या सगळ्या लोकांकडून सांगण्यात येत होतं. मात्र मतदानाच्या दिवशी लोकांमध्ये जातीभेद केला जातो या ठिकाणी जे आहे ते जाती अंताचा लढा कधी संपणार आहे की नाही संपणार आहे, असा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. राजेंद्र मस्के असतील, लोकप्रतिनिधी असतील, या लोकांनी आत्तापर्यंत गावामधला जाती अंताचा लढा संपू शकलेले नाहीत आणि त्यांच्या नेत्यांनी काय जातीवाद केला आहे का नाही केला आहे किंवा मग काय इतर जातीच्या लोकांसाठी, जातीअंतासाठी काय नेमकं काम केलेलं आहे हे आपल्याला उघड्या डोळ्यानं पाहायला मिळतं. आणि या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळामध्ये कशा असतील हे पाहावं लागणार आहे. अंत्यविधीच्या दरम्यान ज्या काही लोकांनी अडथळा निर्माण केला त्यांच्या विरोधामध्ये atrocity ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 3 जण आहेत, अद्यापर्यंत अटक नाहीत. पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे ते मिळून येत नाहीत. मात्र इथले रहिवासी सांगतात की ते येतात मध्यरात्री, त्यांचं काम जे आहे ते करून जातात. म्हणजे गुन्हा नेक्सा नुसता जो आहे तो फार्स या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे एक प्रकारे एकीकडं अंत्यविधी होत असताना एखाद्या व्यक्तीची विटंबना आणि दुसरीकडे कायद्याची पायमल्लीसुद्धा पोलिसांकडून केली जाते का, असा सवाल या ठिकाणी उपस्थित केला जातो आहे. लोकप्रतिनिधी फक्त मतांपुरते गावामध्ये येतात, मतदान मागतात आणि मतं मागून झाल्यानंतर ते त्यांचं काम झाल्यानंतर निघून जातात. पाठीमागं नागरिकांकडे डुंकूनही पाहत नाहीत. अशी सगळी परिस्थिती आहे. गावागावामध्ये अंत्यविधी जे आहे ते रोखले जात आहेत. जिल्ह्यामध्ये अशा अनेक घटना घडत आहेत. मोठ्या सभांमध्ये पंकजा मुंडेसारख्या नेत्यांनी फार मोठ्या मोठ्या आवाजामध्ये गळा काढून जे आहे ते भाषणं ठोकलेली आहेत की मी सर्व धर्मासाठी काम करेल आणि या सगळ्या गोष्टींसाठी माझ्या पदरामध्ये मतं वाटा, मतं द्या, अशा प्रकारची मतांचा जोगवा जो आहे तो पंकजा मुंडेंनी मागलेला आहे. त्यांच्या जिल्हाध्यक्षाच्या गावामध्ये अंत्यविधी या ठिकाणी रोखलेला आहे. नेमका जिल्हाध्यक्ष त्यांचा कशासाठी आहे, फक्त पार्टीसाठी आहे की सगळी गोष्ट त्यांच्या गावामध्ये या सगळ्या गोष्टी घडून उघड्या डोळ्याने पाहण्यासाठी आहे, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे.
6 तारखेला
इथले प्रथम नागरिक आहेत, म्हणजे सरपंच आहेत महिला, ताई काय, हां, ताई अशोक नजन त्यांच्याकडून जाणून घेणार आहे.
अशोक नगर.
13 तारखेला प्रकरण काय घडलं तुम्हाला माहिती आहे का?
हो.
तुम्हाला काही कळलं होतं की वाद झाले तिथं स्मशानभूमीमध्ये, काही अंत्यविधी रोखला, असं काही कळलं होतं?
नाही, वाद झालेले हे सगळं समजलं होतं. त्यावेळेस मी जरा बाहेरगावी होते. त्यानंतर आल्यानंतर मला तिकडंच बाहेर समजलं होतं, परंतु आल्यानंतर पण इथं आल्यावर समजलं की अशा अशा प्रकारची अशी घटना झालेली. परंतु आम्ही बैठक वगैरे काही घेतली नाही. तुम्हाला तर आता मी सांगितलं, आचारसंहिता चालू असल्यामुळे आम्ही ग्रामसभा बैठक वगैरे काही घेतली नव्हती. हा, हे घेणार होतो, परंतु 6 तारखेच्या नंतर हे मशानभूमी काय 2 गुंठे जागा आहे, ह्या जागेचा प्रस्ताव कशी आहे काय आहे मोजणी करून प्रस्ताव दाखल पंचायत समितीकडे करणार होतो.
ही जागा आपण जी उभा आहोत स्मशानभूमी, ही जागा नेमकं कोणाची आहे तुम्हाला माहिती आहे?
जागा आहे ना, ही 2 गुंठे जागा आहे.
स्मशानभूमीची जागा आहे, नोंदणीकृत रेकॉर्डला मग तरी तरी सुद्धा रोखला जातो अंत्यविधी.
स्मशानभूमीची जागा आहे. हो आहे 2 गुंठे.
सांगता येईल काय कारण?
आरोपीबद्दल बोला ना.
त्यांचं बोलू द्या त्यांना.
मग ते ह्याच कारणाचा प्रस्ताव आम्ही 6 तारखेनंतर प्रस्ताव देणार होतो पंचायत समितीकडे. ही 2 गुंठे जागा आहे, ह्याला काही आमचा विरोध नाही असं नाही. ही परिपूर्ण ह्याची चौकशी करून बैठक घेऊन ह्याचा प्रस्ताव पंचायत समितीकडे दाखल करणार होतो.
असे प्रकरण घडू नयेत असं तुम्हाला वाटतं का? शांतता राहावी असं वाटतं का?
नाही, शांतच राहावं, असे प्रकरण नाही व्हायला पाहिजे.
तुम्ही प्रथम नागरिक आहेत, तुम्ही हे सगळ्या गोष्टी बसून सोडवल्या पाहिजेत.
हो, बरोबर आहे.
यानंतर होतील असं वाटतं तुम्हाला? सोडवताल तुम्ही प्रश्न सगळे?
नाही, यानंतरचा प्रयत्न नक्कीच करू, असं नाही व्हायला.
इथले सरपंच होते आणि त्यांनी त्यांची मतं मांडलेली आहेत.
मात्र एक मात्र निश्चित झालेलं आहे, सरपंच तोंडीनी कागदोपत्री जे सांगितलेलं आहे की 4 गुंठे जागा इथं आहे त्यांची, त्यांनी सांगितलं 2 गुंठे, ते म्हणतात 4, मात्र रेकॉर्ड कसं आहे 6 गुंठे म्हणतात. रेकॉर्डला काय आहे तर रेकॉर्डला आता जे सांगितलं 2 गुंठे आहे. सरपंचाने सुद्धा कबुली दिली आहे की 2 गुंठे जागा आहे, त्यांची जागा आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी का झाल्यात, का नाही व्हायला पाहिजेत, शांतता राहावी का, यासाठीचे प्रयत्न 4 तारखेच्या नंतर आचारसंहिता संपल्यानंतर बैठक लावू, प्रस्ताव पाठवू आणि त्यानंतर जे आहे ते हे प्रश्न सोडवू असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. मात्र प्रश्न सोडवायचा नाही आहे की नाही सोडवला नाही आहे, हाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. वाद होऊ नयेत यासाठीचे प्रयत्न आम्ही करू असंही सरपंचांना सांगितलेलं आहे. मात्र वाद झालेले आहेत पूर्वीपासून ही एका ज्येष्ठ नागरिकांना सांगितलं की ही जमीन जी आहे, ही जागा जी आहे इथल्या दोन इथल्या समाजाची आहे, अंत्यविधीसाठी आहे आणि स्मशानभूमीसुद्धा आहे. मात्र का हा वाद झाला आहे, निर्माण झाला आहे आणि सोडवण्यामध्ये यश या सरपंचांना आणि इथल्या स्थानिकच्या प्रशासनाला येतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ज्यांच्यावर atrocity चे गुन्हे दाखल झाले ते अटक का नाहीत लोक, इथले आमदार नेमके काय करतात, त्यांच्या आधिपत्याखाली किंवा मग त्यांच्या कार्यकर्त्याची ग्रामपंचायत असं बोललं जातं आहे, या सगळ्या गोष्टी का नेमक्या झालेल्या आहेत, स्थानिकचे आमदार नेमके कशासाठी आहेत, हा सगळ्यात मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आमदार संदीप क्षीरसागर फक्त आमदार म्हणून मिरवण्यासाठी आहेत की लोकांची प्रश्न सोडवण्यासाठी आहेत, असा सवाल या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. कॅमेरा पर्सन उत्तम वाळसमी, संग्राम धनवे, Marathi Maharashtra News, Beed.